आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर pm kisan त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे. तर दोन्ही हप्ते एकत्रच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन जे की चार हजार रुपयाची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला इथं namo shetkari yojana असं तुम्हाला टाकायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना pm kisanचा लाभ मिळत आहे किंवा बंद झालेला आहे तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं आल्यानंतर आता पहिली जी लिंक येईल महा यावरती जे क्लिक करायचं आहे. तर यावरती आल्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना याचे जे काही पैसे मिळत आहेत तर भरपूर शेतकऱ्यांना फक्त pm kisanचेच पैसे तर मिळते, नमोचे मिळत नाही. तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तर तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे जाऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते द्यायचे आहेत, तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ इथं तुम्हाला मिळणार आहेत. तर यांचे जे काही पैसे आहेत ते आता डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता जो काही pm kisanचा एकोणीसवा हप्ता, नमोचा सहावा हप्ता, तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून क्या इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून get mobile O T P या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते इथून चेक करू शकता. त्यानंतर आता जे काही पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आपण पाहणार आहे. तर भरपूर शेतकरी त्यापासून वगळलेले आहेत. तर इथं आता तुम्हाला pm kisan असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे, पहिले जी लिंक येईल पहिले लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर आता जो काही pm kisanचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. ज्या शेतकऱ्यांना आता दोन हजार पंचवीसचे जे काही लेटेस्ट अपडेट आहे, ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना pm kisanचा समोरचा हप्ता जो काही एकोणीसवा हप्ता आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. एक तर तुम्ही सी एस सी सेंटरला भेट देऊन सुद्धा तुम्ही बायोमेट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. तर किंवा तुमच्या जर मो आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर ई के वाय सीचं एक ऑप्शन दिलेलं आहे यामध्ये, इथं तुम्हाला तुमचा मो आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर E K Y C is already done, म्हणजे या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहेत. तर तुमची जर इथं ओ टी पी जात असेल तर ओ टी पी टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची जी काही ई के वाय सी इथे कंप्लीट होऊन जाईल. तर आता जे काही पात्र शेतकऱ्यांची जी काही आता कोणत्या शेतकऱ्यांना जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये इथे जमा होईल. तर तुम्हाला इथं लँग्वेज चेंजचं सुद्धा ऑप्शन दिलेले आहेत. जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर कोणत्या नवीन अटी इथं आलेल्या आहेत, त्यानंतर कशा प्रकारे तुम्हाला याचे जे काही ई के वाय सी आहे ते क करण्याबाबत जो काही किसान क्रेडिट कार्डबद्दल सुद्धा माहिती आहे, जी काही वार्षिक तुम्हाला जे काही सहा हजार रुपये दिले जाते, pm kisanचे सहा आणि नमोचे सहा असे मिळून जे काही बारा हजार रुपयाची रक्कम, तर दोन्ही हप्ते एकत्रच तुमचे जमा होणार आहेत. तर जर तुम्हाला लाभार्थीची यादी पाहायची असेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे.
तर इथं तुम्हाला आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं सर्वात पहिले. त्यानंतर इथं आपला जो काही जिल्हा आहे, तुमचा जो काही जिल्हा असेल, एखादा जिल्हा डेमोसाठी मी इथं सिलेक्ट करून घेत आहे. तर इथं अपडेटनुसार दोन हजार पंचवीस तुम्हाला इथे दाखवेल. तुमचा एखादा तालुका इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर इथं गावाचं नाव एखादं आपण सिलेक्ट करून घेऊया. त्या गावामधील सर्कलच्या सर्कलमधील जेवढे काही गावाची लिस्ट असेल, यादी असेल, गावाचे नाव असेल ते तुम्हाला दिसेल. गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला शेतकऱ्यांची यादी तुम्हाला दिसेल. तर यामध्ये जी काही पात्र शेतकऱ्यांची यादी आहे तर या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. यादीमध्ये जर तुमचे नाव नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता एक सदतीस नंबरला एक ऑप्शन आहे, तर इथं जेंडर काहीच दाखवत नाही, मेल या फिमेल आहे. तर इथं जर तुम्हाला असं जर दिसत असेल, तुमचे जर नाव यादीमध्ये नसेलच, तर अशांनी काय करायला पाहिजे जेणेकरून pm kisan योजनेचे पैसे तुम्हाला मिळतील. तर इथं तुम्हाला आता भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर दुसऱ्यावरती क्लिक केल्यानंतर दुसरं पेज इथं आपल्या मोबाईलवरती ओपन होईल. जर तुम्ही मोबाईलवरून चेक करत असाल, त्र्याऐंशी नंबरला सुद्धा या शेतकऱ्यांचे नाव इथं वगळण्यात आलेले आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांनी ई के वाय सी बाकी असल्यामुळे त्यांना जो काही pm kisanचा हप्ता आहे तिथं जमा होणार नाही. त्याचप्रमाणे नमोचा हप्ता. तर सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुमचा जो काही pm kisan आणि नमोचा हप्ता तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहेत. तर ज्यांचे आता जर तुम्हाला pm kisanचे पहिले हप्ते मिळत होते, त्यानंतर जमीन ट्रान्सफर केलेली आहे म्हणजे दुसऱ्याच्या नावानं झालेली असेल, किंवा तुम्ही जर नवीन नोंदणी करू इच्छिता तर नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची आहे सर्व डिटेल्स आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला शेतकरी नवीन शेतकरी नोंदणी यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जी काही नवीन नोंदणीसुद्धा इथं करू शकता. तर नवीन नोंदणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही. दोन हजार पंचवीसमध्ये आता जे काही लेटेस्ट अपडेटनुसार याचा जो काही इन्स्टॉलमेंट आहे ते वाढूनसुद्धा मिळणार आहेत. तर त्याबद्दलसुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट येणार आहे. तर त्याबद्दलसुद्धा आपल्या फ्युचर इन्फॉर्मेशन टेक यूट्यूब चॅनलला त्याचप्रमाणे ओ एम टीला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.